नाशिक जिल्हा निळीपट्टी. माती आखाडा क्रमांक 1 वरती.
विशाल सूर्यवंशी सोलापूर आहे का? चालू कुस्तीनंतर Ganesh Katade Jalna red costume, Dhanraj Shirke Pune blue costume.
Mat क्रमांक 1 वर चालू कुस्तीनंतर वैभव तांगडे पुणे जिल्हा red costume, Mayur Bidane Nagpur blue costume. Mat क्रमांक 2 वर 86 किलो चालू कुस्तीनंतर Aditya Injekar Satara red costume, Rakesh Banjare Gondia blue costume, Jitan Awale Dhule red costume, Suryakant Desa Thane Gramin blue costume. Mat number 2 वर
माती आखाडा 1 वरती संपलेल्या कुस्तीमध्ये तुषार पाटील कल्याण विजयी.
वैभव तांगडे पुणे जिल्हा रेड कास्टूम, Mayuresh Bidane Nagpur blue costume.
चला, अनिल Manikpuri Chandrapur लालपट्टी विरुद्ध हरीश पवार नाशिक जिल्हा निळीपट्टी.
माती आखाडा 2 चालू कुस्तीनंतर
86 kilo
Digvijay Patil Kolhapur red फीत विरुद्ध
Aditya Injekar Satara red costume, Rakesh Banjare Gondia blue costume.
Pratik Patil सांगली निळी फीत तयार राहायचा.
आपली कुस्ती मॅट नंबर 2 वरती होईल. Jatin Singh Awale Dhule red costume, Suryakant Desai Thane Gramin blue costume. आपली कुस्ती मॅट नंबर 2 वरती होईल. 86 किलो.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळीपट्टी परिधान केलेला हरीश पवार, नाशिक जिल्हा निळपट्टीने विजयी. चला, माती आखाडा 1 वरती पुढील कुस्तीसाठी तयार राहायचंय. अविनाश गावडे, पुणे जिल्हा लालपट्टी विरुद्ध हनुमंतपुरी धाराशिव निळीपट्टी.
मॅट क्रमांक 1 वर चालू कुस्तीनंतर Sudesh Narke Kolhapur red costume, Gautam Shinde Solapur blue costume.
Avinash Gawade आलाय ना? येस. चला, हनुमंतपुरी धाराशिव निळीपट्टी पहिला पुकार.
माती आखाडा 2 वर संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टम धारण केलेला सचिन मुरकुटे अहिल्यानगर विजयी.
भुजबळ, भुजबळ सर,
चला, दिग्विजय पाटील कोल्हापूर रेड फीत आत्या, प्रतीक पाटील सांगली निळी फीत आत्या.
येस. हनुमंतपुरी धाराशिव निळीपट्टी बांधा.
भुजबळ सर, माती आखाड्यावर कोण पाहुणे असतील तर पाठवा.